आणि ये शाल है अजमेर की है, अजमेर की.
गाड़ी पे बैठो ना.
हाँ, ये ये संभाल के रखने का ये नहीं.
थोड़ी देर बाद वही
हाँ हाँ हाँ, बस हम लोग शुक्रिया नहीं, हमारा अच्छा भला करो तुम लोग. तुम लोग जीत के आए तो हमारे एरिया के बारे में कुछ अच्छा बुरा सोचो. हम गरीब लोग हैं, हम लोग भी करके खाते.
हम आपके साथ ही खड़े हैं.
हाँ, हम लोग भी करके मेहनत करके खाते हैं.
हम चुन के आए नहीं है, हम आपके साथ खड़े हैं.
हॅलो हॅलो हॅलो, हा हा वालेच नको. हॅलो, सुजात दादा आलेले आहेत. हं? हा. सुजात दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सुजात दादा आगे बढ़ो, सुजात दादा आगे बढ़ो.
सकाळी लाईट जायची.
पाठीवाल्यांना येऊन नीट हे करत नाही, गटारी काढत नाही, काय नाही.
सकाळी सकाळी-
वर्षापासून घरं पडले ते जंगल फुटायला आले. आम्हाला कमवायला कोण नाही घरी, नवरा माझा आजार असतो, काय करणार आम्ही? लाईट बिल सारखं सारखं.
लाईट बिलचा तरी प्रश्न आम्ही उचलतो आमच्या माध्यमातून.
लोकांचे पाच पाच लाख रुपये.
सकाळी चारला लाईट जायची, संध्याकाळी लाईट बिलचं बोललं सर, बोललं.
आगे बढ़ो.
चला चला चला.
सुजात भाई आगे बढ़ो, सुजात भाई आगे बढ़ो.
एवढे पैसे कोण भरणार?
बिल्डरच्या सांगण्यावर अदानीवाले.
बिल येतो आम्हाला.
आजी, काय वाटतं तुम्हाला, सुजात साहेब आंबेडकर आज इथे सिद्धार्थ कॉलनीला भेट द्यायला येणार आहेत, चेंबूरच्या समस्या काय काय?
हा. काय काय आम्हाला लाईट बिल येतोय खंडीवर. आम्ही गोरगरिबांनी काय करायचं? हा? चार चार पाच पाच हजार रुपये दर महिन्याला, कोणाच्या टीव्ही आहे, कोणाच्यात पंखा आहे नाही, तरी पण बिल एवढी येते ती खावावं का ती बिलच भरावी ती? हा? पाण्याचं प्रॉब्लेम, त्या गटराचं स्वच्छता नाही, काय नाही घरामध्ये, बाहेर रोडला बी काय करायचं? हा?
आवाज वाढव.
ताई, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला पण वाटतं काय आता सगळ्या सुखसोयी भेटल्या पाहिजे. एवढे एवढे लाईट बिल येतात भरून, सगळेजण कंटाळलेले आहेत. हा, कोणाकडे आहे, कोणाकडे नाही, कोण मोलमजुरी करतं, कोण काय करतं, कोणाची कसे कसे परिस्थिती आहेत ना, त्याच्यातून ते कसे काय करणार ना. त्यांना पण समजलं पाहिजे की एवढे बिल कसे पाठवतात, त्याच्यात व्याज पण येतं, आम्ही खाणार काय, व्याज भरणार काय?
हा, एक महिन्याला भरला तरी याच येतोय.
हो. आणि गटारी नाले एवढे तुंबलेले आहेत, तर सगळं चाळीमध्ये पाणी येतं, मच्छर वगैरे सगळं जमा होतात, चावतात, लहान लहान मुलं आहेत, आजारी पडतात. हं?
स्थानिक आमदार, खासदार, नगरसेवक तुमच्या सिद्धार्थ कॉलनीकडे दुर्लक्ष करते तुम्हाला असं वाटतं का?
नाही, दुर्लक्ष म्हणजे कसं, येतात, बघतात, तेवढे पुरते एक दोन काटे मारून जातात, परत पाणी आहे तसं तुंबतं ते. परत आम्ही सगळ्यांना हे करणार, परत मुलं जाणार गटाराच्या पाठीमागे, ते गटार काढणार, आमचीच मुलं काढतात गटारी काय काय वेळेस माहितीये का, एवढं घाण पाणी येतं, मुलं आजारी पडतात भरपूर.
कंप्लेंट दिल्या तरी येत नाही ती. आता आता त्या रणशौर्याच्या घरात पाणी किती आलं घरामध्ये.
हं? हो, किती पाणी येतंय.
मग यंदा आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे, तुमचं सत्ता परिवर्तनाकडे कौल असणार आहे की नाही?
आमचा कौल आंबेडकर साहेब, बास, दुसरं कोण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आमच्यासाठी भरपूर केले, आम्ही पण त्यांना हे करणार, सपोर्ट देणार, आमच्या परिवाराकडून सगळ्यांकडून आमचं त्यांना सपोर्ट आहे.
म्हणजे यंदा जनतेचा कौल हा वंचित बहुजन आघाडीकडे असणार.
हो हो हो.
काय वाटतं आजी तुम्हाला?
काय आता सांगायचं, हे लाईट बिलाचं याचं त्याचं काय करणार.
म्हणजे संपूर्ण सिद्धार्थ कॉलनी त्रस्त आहे असं दिसतंय.
हा, तेच आहे सगळं.
धन्यवाद आजी.
आजी, काय वाटतं, बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू सुजात साहेब आंबेडकर आज सिद्धार्थ कॉलनीमध्ये येत आहेत आपल्या समस्या जाणून घेण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं, त्यांच्याकडून काय समस्या?
आम्हाला लाईट बिल माफ करायला पाहिजे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आमच्या घरादार गटारी गच भरलेलं आहे. जाऊन बघा तिकडं गटारी कशा आहेत. आम्हाला रोगराई झाला, काही झालं, आजारी पडलो, कोण बघणार आहे आम्हाला? कामापुरते येतात, हात जोडी हात जोड येतात, आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. आणि मग आम्ही मत दिल्यावर मग ते खुर्च्या बसायचे. काय आम्ही काय
आमदार, खासदार, नगरसेवक यांना निवडून दिलेलं आहे, ते आज सिद्धार्थ कॉलनीमध्ये दुर्लक्ष करतात, तुम्हाला काय वाटतं?
मग आमच्याकडे दूरच रक्ष करतात ना ते, मग आमच्याकडे बघतच नाही. एकदा खुर्ची कमावली का झालं, तुम्ही कोण आम्ही कोण, आणि चार चुली झाल्या तो.
यंदा मग तुमचा कौल कोणाकडे असणार?
आमचा कौल बाबासाहेबाकडे.
मग यंदा सत- यंदा सत्ता परिवर्तन होणार की नाही सिद्धार्थ कॉलनीमध्ये?
बुधाचा मत का मालूम आहे अभी होत आहे का नाही.
व्हायला पाहिजे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, आज सुजात साहेब आंबेडकर आज सिद्धार्थ कॉलनीमध्ये येत आहेत, तुमच्या समस्या काय आहेत, त्यातल्या इथल्या जनतेच्या समस्या काय?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. लय बाऱ्या झालं.
आम्हाला तर वाटतंय त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहे कॉलनीचा सुधार व्हावा आणि आमचे लाईट बिल तर शक्यतो लवकरात लवकर थोडेफार कमी करावे, कारण सगळ्यांच्याच अशा परिस्थिती नाही आहे की व्याज वगैरे भरून लाईट बिल हे करू शकतात, भरू शकतात.
हा, असे बरं काम करते.
त्यामुळे काही समस्या आमच्या त्यांनी जरा ऐकून त्याच्यावर काहीतरी निवाडा करावा
विचार करा.
इथले इथले स्थानिक आमदार, खासदार, नगरसेवक यांच्याकडे तुम्ही गेलात काय, तक्रार दाखल केली काय?
असं विचार करा. तक्रार तर केलीच जाते, पण आता लक्ष देणार आहेत असं नाही ना फारसं.
केलीच आहे, कोण नाही लक्ष देत.
येऊन जातात, बघतात, ठीक आहे, हाय नंतर करू, मग ते नंतरमध्ये ते होतच नाही. आणि पावसातून तर इतकं पाणी भरतो कॉलनीत, चाळींमध्ये गटाराचं पाणी घरात येतं, किती प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे काहीतरी सोय झाली पाहिजे ना जनतेची, व्यवस्थित रस्ता पाहिजे, चाळी आमच्या व्यवस्थित बनल्या पाहिजे. खूप अडचणी आहेत.
आम्हाला तर वाटतं आमच्या कॉलनीचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे.
मग यंदा चेंबूर सिद्धार्थ कॉलनीमधून सत्ता परिवर्तन होणार की नाही?
हम्म.
व्हायला
व्हायलाच पाहिजे,
व्हायलाच पाहिजे.
पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
त्याच्यासाठी सगळ्यांची एकी पाहिजे, सगळ्यांनी आम्हाला पण साथ दिली पाहिजे, तर काहीतरी होऊ शकतं ना, बरोबर की नाही? नुसते सतत स्वतःचे विचार करून असं नाही चालणार ना, कॉलनीचाही विकास व्हायला गरजेचं आहे, बरोबर की नाही?
कार्यकर्ते खाते पोट
मग ते त्याच्या आमच्या अपेक्षा आहे.
आम्हाला हे हवे तेवढे लाईट बिल पाठवतात.
काय वाटतं ताई तुम्हाला, आज सुजात साहेब आंबेडकर इथल्या जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी येणार आहेत, तुमच्या काय समस्या आहेत आणि तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला हेच वाटतंय की आमच्या कॉलनीमध्ये गेले बरेच वर्ष लाईट बिलं थकलेली होती आणि आम्हाला असे काही व्याजासकट बिल मागतात ते कोणाची अवस्था पण नाही आहे तशी बिल भरण्याची, पण काय करणार, आम्हाला खर्चातून खूप अ, म्हणजे कटौती करून आम्हाला हे बिलं भरावं लागतं.
सगळं माठात आहे.
पण हे असं किती दिवस चालणार आहे? थोडंसं तरी माफ झालंच पाहिजे ना, काहीतरी याच्यावर विचार करावा ना सरकारने. पण ते काय होतच नाही. अजूनही आम्हाला दोनच्या पुढेच बिल येतात. काय वस्तू आहेत आमच्याकडे एवढ्या या अशी बिलं भरायला?
मग यंदा लोकसभा जवळ आलेली आहे, खासदारकीची निवडणूक आहे, दक्षिण मध्य मुंबईमधून हा तुमचा कौल कोणाकडे असणार?
आमचा कौल तर बाबासाहेब आंबेडकर. आम्हाला हेच आमचे बाप, सगळं काही आमचं हेच आहे बस.
म्हणजे यंदा सिद्धार्थ कॉलनीमधून सत्ता परिवर्तन होणार आहे.
हो, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे, झालीच पाहिजे आणि आम्ही त्यांना सपोर्ट करणार.
आम्हाला तेच हवेत, कारण त्यांच्या विचारांनाच आमचं पूर्ण साथ आहे. तेच विचार आम्हाला आवडतात.
आपल्याकडे काही वृद्ध महिला बसलेल्या आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेऊया.